15च होते काय?
36 कुठे?
दे इकडे, दे दे इकडे, दे अर्धा फेक इकडं.
क्या बात है, क्या बात है, चलिए शुरू करते हैं.
Hi guys, welcome back to my YouTube channel. माझं नाव आहे निखिल. आहे तुम्ही सगळे चांगले असतील आणि पुन्हा एकदा तुमचा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपला गोविंदाचा ब्लॉग असणार आहे, म्हणजे ब्लॉग आता मी लय लॉंग बनवून येऊ, मोठा असून ब्लॉग पण कंटिन्यू बघा आणि लाईक पण करा आवडत असेल तर. आता मी जाणार नाही दहीहंडीची पहिले प्रॅक्टिस करणार नाही 1-2 तास, म्हणजे 8 वाजता जायचं आहे. हां, 8 वाजता जायचं आहे. आता इथंचा फोन आला आहे, हां त्यासोबत जातो, तुम्हाला दाखवतो इकडं काय आहे काय नाही आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
एकदम
भावांनो, ब्लॉगची सुरुवात झालेली आहे, पण आमच्या बिल्डिंगची ना मोटर खराब झाली, तर डिप्पे घ्यायला आलो. जेव्हा इथांची बिल्डिंगच्या आधीच होता, पण ह्यो घरी जाऊन कपडे बिपडे चेंज करून आलाय. तर डिप्पी बिप्पी देऊ, मग जाऊ. अजून प्रॅक्टिसला कोण आला नाही बोलतो इथं. काय बोलतो?
कोणच नाही अजून.
आज कोण एवढी प्रॅक्टिस करणार नाही, आज गोकुळच खेळवतील. तुम्हाला ती पण दाखवतो मी आज. ब्लॉग फक्त कंटिन्यू बघत राहा. भावांनो, आलेलो आहे शॉपवर,
माझं मी धोती वर्क करतोय.
वर्क चालू आहे कंटिन्यू. आपल्या मोटरचं काम झालं. अरे यांची बिल्डिंग आहे, हे काय बघायला पण येत नाही काय चालू आहे काय नाही. काय छोटूदा
आम्ही का बघायला यायला पाहिजे? आम्ही विकलेत बिल्डिंग फ्लॅट.
विकल्या नाही. अरे तुमचे भाडं राहतात ना,
जे भाड्याने आहेत त्यांच्याकडून घ्यायचे पैसे, आम्हाला नाही सांगायचं.
ते बोलतात नाही नाही आमच्याकडून नाही होत. मग दहीहंडीची प्रॅक्टिस चालू आहे. इथून मला सोडून आलं तर मी दुसऱ्याच्या गाडीवर आलोय. काय आहे? भावांनो, मी आलेलो आहे आपल्या ग्राउंडवर प्रॅक्टिसच्या. बेस्टचे पोरं बघा.
WhatsApp public. Hi guys, how are you?
आता इथं अंडी लावायला घेतली आपली प्रॅक्टिसच्या, आज फोडणार नाही ती. सगळी पब्लिक मलाच बघते आता.
याला फॉलो करा.
काय
हाय गाईस,
<laughs>
आमच्या प्रॅक्टिसला तुम्ही पण येऊ शकता. इंस्टा आयडी दे, इंस्टा आयडी दे.
हे आमच्या इधरचा रील स्टार
आज आमचा लास्टचा दिवस आहे प्रॅक्टिसचा.
<laughs>
हराला नाही तर ते हराल तरी या, पण या तुम्ही. कॉकटेल आमचा कॉकटेल.
वन साइड आहे बेस्ट साठी आपला बोर. इथं अंडी लावायला घेतले.
भावना आलोय घरी जरा. आत्ताशी दहीहंडी लावायला घेतली, म्हणजे आपली प्रॅक्टिसची दहीहंडी आज लावायला घेतली आणि ती आजच रात्री फोडणार नाही. तर बोललो पहिले जेवण बिवून घेऊ मग जाऊ. तर जेवायला आलो तर मम्मीचा उपवास होता, तर मम्मीने बनवलेली उसळ ती बटाट्याची इथं बसली आणि मला बघते आणि जुनी दहीहंडी बघते मागच्या वर्षीची. चला तिकडं जातो, तुम्हाला दाखवतो. हे ब्लॉग थोडा लॉंग बनला तर दोन पार्टमध्ये टाकन, नाही तर सिंगल पार्टमध्ये, पण ब्लॉग बघत राहा. आलेलो आहे मी वापस प्रॅक्टिसच्या इथं, दहीहंडी लावून झालेली आहे.
मित्रांनो, पाऊस पण जोरात चालू आहे. आता रील्स व्हिडिओ बनतील चांगले.
पाऊस बघा किती जोरात
आणि पाऊस बघू शकता तुम्ही, पाऊस पण चालू आहे.
भावना, प्रॅक्टिस जोरात चालू आहे. गोविंदा बघा आलेला आहे गोविंदा आपला. थर लागलेले आहेत 5 थर. भावांनो थोड्या वेळासाठी प्रॅक्टिस थांबवली आहे, कारण की आता देव खेळवतील तिकडं, तिकडं जाणार नाहीत पोरं सगळे. त्यानंतर 12 वाजता आपण दहीहंडी फोडू.
फायनली 12 वाजता दहीहंडी फुटणार आहे. तुम्ही या बघा, व्हिडिओ पण बघा, व्हिडिओ लाईक जास्त करा.
तुम्ही घर बसल्या बघताय त्यामुळे एक लाईक देऊन टाका.
भरभराटीने.
बाकी स्प्रेड झालेले सगळे पुढे.
जयेश भाईला घे. तुम्ही नाही.
हो कप्तान भेटा आमच्या कप्तानशी, लीड करतो. बस लीड आहे आमचा यो. हो, आलोय टी शर्ट घ्यायला. हे बघा बेस्टचा माणूस यो आमचा टी शर्ट. अरे दिसत नाही असा हो.
हे असे ते बारीक असेल तर दोन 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 बांधून देऊ दे.
साई एकविरा मित्रमंडळ गोविंद पथक.
आणि इथं जय आपलं.
हा, हे 15 42 घेतो. हे घे, बांध याला.
44 काढले.
44चे किती आहेत वहिनी?
10.
त्याच्यानंतर वाढवले
घे ना, बांध ना.
हे एवढीशी नाही कसं बांधशील?
46चा एक वाढवला तुम्ही, त्याच्यात 46 टोटल 4 झाले.
घे ना तिथून.
लूज वाटतोय, एकदा टाईट आहे. हे 46.
हे 18, हे 15च होते काय?
36 कुठे?
ते 15च होते, 18 साईज वाढवली.
दे इकडे, दे दे इकडे, ते अर्ध फेक इकडं.
लाईन आता कोणाची आयफोन तो दिला आयफोन था वो भी बेच दिया.
सो फायनली आता आम्ही आलो दहीहंडी जवळ. तुम्ही दहीहंडी बघा आता कशी चढतात आपल्या इथले पोरं. स्टार्टिंग तुम्हाला दाखवू शकतो मी.
भावांनो, अरे ब्लॉग माझा आहे, मला घे.
अरे सॉरी, ब्लॉग यायचा होता.
देव खेळून झालेले आहेत, आता आपण आलोय फायनल आपली दहीहंडी फोडण्यासाठी.
दहीहंडी बघा, पोरं आता लागतात लावतात थर.
हे जाईल ना आता मला. टी शर्ट वाटप. कवा भेटन टी शर्ट कवा? अरे अरे भेटन ना, अरे भेटन.
यो आले ट्रेन चालवायला सोडून इथं आले उपटाला.
अरे सर झाली, पण याला काय टी शर्ट काय भेटन आहे.
तर काय उद्या कोणच नाही आले.
आवाज गेलाय. उद्या जयेश पहिले जयेश घरी येणार.
लावण्या चप्पलचे हे तिकडे तर लेडीज आहे. काय कर.
भावांनो, रात्रीचे 2 वाजता घरी चाललोय. टी शर्ट ट्रॅक वाटून आता याने तर तिकडंच घातलेली, तिकडंच बोलतोय सगळं परफेक्ट आहे, परफेक्ट आहे, तिकडंच चालू झालं.
तुम्हाला गाईज उद्या घालून दाखवतो.
आता पण तर घातलेला मी दाखवले व्हिडिओ आहे याचा ब्लॉग बघा. आणि ब्लॉग मोठा झाला असेल तर मी इथंच एंड करेन, नाही तर रोज कंटिन्यू असेल उद्या. आता इथं ग्राउंडवर थांबतो 5-10 मिनटं, मग जातो घरी. उद्या सकाळीच भेटतो direct.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.